अळिंबी मशरूम प्रशिक्षण. नवापूर तालुका कृषी कार्यालय येथे अळिंबी मशरूम प्रशिक्षण संपन्न. तालुका कृषी अधिकारी नवापूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अळिंबी प्रशिक्षण वर्ग पार पडला. मानवी जीवनात अळिंबीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अळिंबी हे बुरशी वर्गातील असून बंदिस्त जागेत उत्पादित केले जाते. अतिशय कमी जागेत याचे उत्पादन घेता येते. प्रथिने व जीवनसत्वांनी भरपूर असून पचनास हलके असते. सर्व वयोमानातील नागरिकांसाठी अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे. मात्र तालुक्यात याचे उत्पादन घेतले जात नाही. परंतु या भाजीला सर्वच वर्गातील नागरिकांकडून चांगली मागणी आहे. याचा विचार करून तालुका कृषी अधिकारी रविशंकर पाडवी यांनी तालुक्यातील शेतकरी व महिला वर्गास अळिंबी उत्पादन घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी या प्रशिक्षणाचे आयोजन केले होते. त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तालुक्यातील जवळपास पन्नास महिला, तरुण तरुणी, सुशिक्षित बेरोजगार यांनी या प्रशिक्षणास हजेरी लावून अळिंबी उत्पादनाचे तंत्र जाणून घेतले. तसेच अळिंबी उत्पादनाचे प्रात्यक्षिक स्वतः करून आपणही घरच्या घरी कमी जागेत व अत्यंत कमी भांडवलाच्या मदतीने अळिंबी उत्पादन करू शकतो याचा अनुभव घेतला. प्रशिक्षणात सहभागी सर्वांना अळिंबी बियाणे देण्यात आले व अक्कलकुवा तालुक्यातील येथील राजेंद्र वसावे हे तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून लाभले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.